जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी कशा आहात सर्वजण? अगदी अगदी मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो. आणि आपल्या आजच्या खूप दिवसानंतर पुन्हा एकदा छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत करतो आहे. तर मंडळी खूप दिवस झाले अगदी आपण ड्रोन शूट पाहिलं नाही, गणपतीनंतर आपण ड्रोन शूट पाहिलं नाही. तर आज पुन्हा एकदा आपण ड्रोन उडवणार आहोत आणि ड्रोन शूट पाहणार आहोत. आणि मला ड्रोनची पण सर्व्हिसिंग करायचीच होती, म्हणजे खूप दिवस झाले ड्रोन उडवायला मला कामातून वेळ मिळत नव्हता. तर म्हटलं बघूया, आज जरा कामातून वेळ काढला आणि म्हटलं जरा ड्रोन शूट घेऊया. तर म्हणते तुम्हाला व्हिडिओ तर आवडणार आहे, तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला जास्त वेळ घेत नाही, आता आपण डायरेक्ट ब्लॉगला सुरुवात करूया. बघतोय माझ्याजवळ आहे ड्रोनचा बॉक्स, इकडे आपला ड्रोन कॅमेरा रेडी आहे, आपला रिमोट कंट्रोलरसुद्धा तयार केलेला आहे. बघतोय आपण सगळी जोडून घेतलं आहे आपण, आता फक्त आपल्याला कनेक्ट करायचं आहे आणि ड्रोन फ्लाय करायचं आहे. तर चला पाहूया. बघतोय आपला ड्रोन रेडी झालेला आहे आणि आपला रिमोटसुद्धा रेडी आहे, रेडी पोझिशनमध्ये. तर आता आपण शूट घेणार आहोत, बघूया. आणि त्याचबरोबर सनसेटचा सुद्धा व्ह्यू बघा किती भारी दिसतोय, अतिशय सुंदर नजारा आहे. तर आता आपण ड्रोन उडवतोय आणि शाळेतून पोरं पण आलेत, अर्णव अथर्व पोरी पण आहेत आणि दोघे तिघे जण घरी पण गेलेले आहेत. तर बघूया आपण आता ड्रोन उडवणार आहोत. इकडे अथर्व,
इथंच फिरत आहे गोल गोल.
या इथे
अरू माझ्या पप्पा आले. कुठं कामदार कुठे पप्पा आले असले तर
काय?
दाखव.
मर गई मैं. जा ना.
तर मित्रांनो बघतोय आपण आपल्या ड्रोनची क्लॅरिटी, संध्याकाळचा आपला व्ह्यू.
आपण गेलो ते खड्ड्यात. दिसतच नाही कुठं. यारू वाघाला बघ. वा. अरे वाघ काय असं करतो काय?
ठीक आहे, बस झालं.
कोणी गेला तिकडे. ए दिसतो मला, मला पण दिसतोय फोन मधनं.
हा तर चला आपण
पूर्वी चल.
हड नाही तुला पण खाऊ सांगू
होय पुप्पी, पूर्वी पप्पाले जने
कोण नाही सांगायला. मम्मी ओरडल. कुठे राहिलेली आपण आम्हाला खेळायला चाललेली.
पाच दहा ला शाळा सुटली.
मला नेल्यानंतर मला नाही चालणार नाही, मी इथेच थांबणार म्हणजे इथेच थांबणार, रात्रीभर इथेच थांबणार. रागाला कशी अशी बघ कशी
दिसतोय काय?
हो.
म्हणजे कसा म्हणजे कसा पाया पडेल ना आणि माझ्या तोंडावर शेपटी उडवेल, मग तू अशी हलशील. अरे मला दुखले होते.
हे गप्प बसा.
हलणारच नाही अशी. व्हिडिओ करतोस का तू?
कुठे गेला? हे कॅमेऱ्यात कुठे दिसतंय तुझ्या?
आणि मागाने असं असं केलं ना, आणि माझ्या शेपटी आल्यानंतर मी डोले हे करीन हे करीन.
तो काय तिकडे आहे? इकडे तिकडे गोल गोल फिरतोय मोबाईल मध्ये.
कुठे आहे गोल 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 फिरवा इकडनं इकडे इकडनं.
बस झालं तर. तर मित्रांनो आता आपण ड्रोन लँड करतोय आणि बघूया, अगदी आपण ड्रोन जवळ घेतलेला आहे.
फिरूया.
ए पोरीनो जा घरी आता.
बाजूला उठा.
आम्ही वरती बघत बघत चालता.
ए चला बाजूला. ए आणि बघताय मित्रांनो, लहान पोरं सुद्धा शाळेतली कशी ड्रोनची मजा घेतात.
बाजूला.
विमान जणू आकाशात विमान उडतोय. आरू काय म्हणते माहितीये काय? आरू तू घेणार आहेस ना खेळ खेळायला तुला? तर आरू घेणार आहे खेळायसाठी. हे बाजूला बाजूला बाजूला
हवा लागली.
बाजूला हो, जा तिकडे पुढे वा, बाजू हो तिकडे,
हा, मला पण हवा लागली. मला थंडी वाजली, मला जाऊ दे.
खाली येतोय बाजूला.
थंडी.
तर मित्रांनो फायनली आपण ड्रोन लँड केलेला आहे आणि तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा आवडणार आहे, कारण आपण ड्रोन शूट घेणार आहोत. थोडंसं घेतलं आहे, कारण जास्त शूट घेतला नाही, कारण फक्त सर्व्हिसिंगसाठी ड्रोन मी फ्लाय केला होता. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला मंडळी, पुन्हा लवकरच भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.